आपण आता आले लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये. ते तुम्ही तर नॉर्मल ganpati सीझनमध्ये तुम्ही नक्की बघितलं असेल नंतर मंडप डेकोरेशन, पण नॉर्मल ऑड टायमाला तिकडचे काय सिच्युएशन असते किंवा तिकडचा एरिया कसा असतो ते पण तुम्हाला दाखवून देतो आता. मित्रांनो, याच ठिकाणी लालबागच्या राजाचं स्थापना होते. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळतील. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी आहे अभिनय साळवे आणि अभिज वर्ल्ड या तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार की तुम्ही माझ्या चॅनलला खूप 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 छान प्रकारे सपोर्ट केला, खूप छान प्रकारे लाईक करताय, शेअर करताय. तर ते तुमचं प्रेम मित्रांनो असंच असू देत. तर मित्रांनो, आज आपण आहोत परेल भोईवाडा या ठिकाणी. मी माझ्या काकांच्या घरी आलो आहे ॲक्च्युली. तर आज आपण जाणार आहोत लालबाग इथे, कारण लालबागला सर्वात फेमस चिवडा भेटतो. तिथे snacks वगैरे खूप छान भेटतात, कचोरी झालं, फरसाण झालं. मेन म्हणजे तिकडचा मका चिवडा आहे, ते खूप सगळ्यात फेमस आहे, म्हणून आपण तिकडे जाणार आहोत. चिवडा गल्ली तिकडे बोलतात, तर आपण आता तिकडे जाणार आहोत. आम्ही तुम्हाला तिकडची चिवडा गल्ली कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि तसंच आपण जाणार आहोत लालबागच्या राजाच्या ठिकाणी. ऑड डेला आपण जाणार आहोत. ॲक्च्युली दर्शन वगैरे काही करायचं नाही, ऑड टायमाला गण गणेशोत्सवाचा सीझन नाही आहे, आपण ऑड टायमाला जाणार आहोत. लालबागचा एरिया ऑड टायमाला कसा असतो ते पण तुम्हाला तिकडचं दाखवून देतो. तर चला जाऊ आपण आता लालबाग या ठिकाणी. तर मित्रांनो, हा आहे माझा मोठा भाऊ प्रशांत साळवी. तर आता आम्ही चाललो आता लालबागला, थोडं snacks वगैरे घेतो, मका चिवडा घेतो, तिकडचा फेमस आहे. तुम्हाला तिकडचं मार्केट पण दाखवतो. उचलतोय. तर मित्रांनो, मुंबई बघता तुम्ही लॉकडाऊनमध्ये पण थोडीशी बऱ्यापैकी उघडलेली आहे, बऱ्यापैकी म्हणजे नाईंटी पर्सेंट उघडलेली आहे. तर रिस्क आहे थोडी, तरी पण मास्क घालून सगळे फिरतायत. आणि हे बघा, हा मोनोरेलचा ट्रॅक आहे. हा बघा, हा मोनोरेलचा शिवडी वगैरे वडाळा इथूनच त्या सगळ्या मोनोरेल वगैरे जातात. आता आपण आहे भोईवाडा परिसरामध्ये. परेलचा भोईवाडा परिसर हार्ट ऑफ the city म्हणून ओळखला जातो. तर आता आपण चाललोय लालबागच्या दिशेने. लालबाग म्हणजे हे लालबागचा राजा जो नवसाला पावणारा ganpati म्हणून ओळखला जातो, तर तिकडे आपण चाललोय. आणि तिथेच सगळे स्वीट्स वगैरे, snacks वगैरे जे काय असतात, मका चिवडा, वेफर्स, ते तिकडचे फेमस आहे, चिवडा गल्ली म्हणून ओळखली जाते. तर तिकडे आपण आता चाललोय. तर आम्ही कुठलं पण फंक्शन असेल तर आम्ही तिकडूनच प्रिफर करतो घेण्यासाठी.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय के एम हॉस्पिटलच्या दिशेने. इथे पुढेच पाचशे मीटरवरती के एम हॉस्पिटल आहे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो के एम के एम हॉस्पिटलच्या दिशेने आलोय. हे बघ, हे समोर के एम हॉस्पिटल आहे, मुंबईचं के ई एम हॉस्पिटल खूप फेमस आहे. खूपशे लोक येतात इथून ज्यांना खाजगी रुग्णालयात ट्रीटमेंट करायला भेटत नाही, अशी लोक, गरजू लोक या हॉस्पिटलमध्ये येऊन आपली ट्रीटमेंट करतात आणि बरे होऊन घरीसुद्धा जातात. तर खूप नावाजलेलं हॉस्पिटल आहे के ई एम हॉस्पिटल. हा तुम्ही के एम हॉस्पिटलचा परिसर बघू शकता. हा आहे लालबागच्या राजाच्या इथला रस्ता, जो हायवे जिथून लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही डबल डेकर बस मुंबईमधल्या खूप कमी प्रमाणात उरलेल्या जातात. जवळजवळ एकशे वीस बसेस उरलेल्या आणि आता जवळजवळ साठ ऑप्शनला टाकलेल्या आहेत आणि आता साठ मे बी मुंबईमध्ये उरलेल्या आहेत बस, त्या पण काही दिवसांनी बंद होतील आता. तर ह्या फक्त कुर्ला ते मुंबईपर्यंतच या बस अवेलेबल असतात. डबल डेकर खूप मजा यायची लहानपणी या बसमधून फिरताना. तर मित्रांनो, आपण आता चिवडा गल्लीमध्ये पोहोचलेलो आहे. तर चला आपण चिवडा घेऊ. तर मित्रांनो, ही आहे चिवडा गल्ली, लालबागची सगळ्यात फेमस चिव चिवडा गल्ली म्हणून ओळखली जाते. हे बघा, खूप जुने जुने शॉप आहेत इकडे सगळीकडे. इथे मित्रांनो, इथे सरबत पण खूप छान भेटतात. कोकम सरबत असो, ऑरेंज ज्यूस असो, खूप वेगवेगळ्या प्रकारचे सरबत भेटतात. आणि हे बघा, इथे टेस्टी चिवडा, तेजस फरसान, विजयलक्ष्मी आणि विजयलक्ष्मी हे सगळ्यात फेमस शॉप आहे इथला. मित्रांनो, इथे खूप सारे दुकान आहेत snacks ची, पण बोलतात की vijaylaxmi chivda जो आहे, हे जे snacks कॉर्नर आहे इकडे खूप मस्त चिवडा भेटतो. अजून वेफर्स वगैरे, कचोरी, जे पण snacks चे आयटम असतात जे आपल्याला रेग्युलर लागतात फंक्शनला, तर ते इकडे चांगले अवेलेबल होतात. म्हणजे त्यांची क्वांटिटी वगैरे किंवा क्वालिटी वगैरे चांगली आहे. तर बघू आपण आता त्यांची काय खासियत आहे ती. आपण काय घेतलं आता?
मका चिवडा
मका चिवडा किती घेतला? पाव किलो, दीड किलो.
दीड किलो,
कसा रुपये किलो आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे मका चिवडा. जे टेस्ट वगैरे खूप छान आहे. तर मुंबई व्यतिरिक्त इथून लांबून लांबून लोकंसुद्धा येतात चिवडा घेण्यासाठी, फरसाण घेण्यासाठी, बुंदीचे कडक लाडू घेण्यासाठी, फ सरबत घेण्यासाठी. तर खूप छान प्रकारचे इथे फरसाण अवेलेबल आहे. मित्रांनो, तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा आणि काहीतरी घेऊन जा इथून. तर मित्रांनो, हा आहे ती लालबागच्या इथला मच्छी मार्केट. थोडा मोठा मच्छी मार्केट आहे. इथे ड्राय फिश, ओल्या मच्छी सगळे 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 अवेलेबल होतं.
बघा, नको नको. मित्रांनो, ह्या लालबागच्या राजाच्या इथला मच्छी मार्केट आहे. मित्रांनो, मुंबईला सगळ्या बाजूनी समुद्र किनारा लाभलेत, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता किती फ्रेश मच्छी भेटत असेल इकडे. साधी मच्छी खूप कमी आहे इकडे, सगळ्या मोठ्या मोठ्या फिश दिसतात, मोठे मोठे मासे दिसतात इकडे. खूप मोठा मच्छी मार्केट आहे. तर आपल्याला काय मा-, मच्छी घ्यायची नव्हती, तुम-, तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथून मार्केटमधून आलेलो. तर आपण आता इथून निघू आणि आता लालबागच्या राजाचा परिसर कसा असतो ऑड डेला तो तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आपण आता लाडू चिवडा सगळं घेतलेले आहेत. आपण आता आले लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये. इथे लालबागच्या राजाचा ganpati जिथे स्टेज असतो तर तिकडे आपण आता चाललोय. तुम्ही तर नॉर्मल ganpati सीझनमध्ये तुम्ही नक्की बघितलं असेल नंतर मंडप डेकोरेशन, पण नॉर्मल ऑड टायमाला तिकडचे काय सिच्युएशन असते किंवा तिकडचा एरिया कसा असतो ते पण तुम्हाला दाखवून देतो आता. तर हे आहे हनुमान मंदिर, अ, लालबागच्या राजाचा जिथे स्टेज असतो तर त्याच्या बाजूलाच हे एक हनुमान मंदिर आहे. तर मित्रांनो, इथेच लालबागच्या राजाचा स्टेज असतो, हाच तो परिसर आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून आपल्याला दर्शन घेतल्यानंतर, अ, बाहेर जायला लागतं. हे बघा, ते ती गल्ली आहे लालबाग राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. ते इकडे स्टेजची स्थापना होते, इथे स्टेज असतो. आणि ही समोरची गल्ली दिसते, तिथून आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये येतो.
काय इथे हे चौक मला जवळ
आणि इथे हा
स्टेज बांधलं.
मिरची मसाला, सगळे मिरची वगैरे ड्राय जे स्पायसेस असतात, मसाले असतात ते इकडे भेटतात. गणेशोत्सवामध्ये हे सगळे जे शॉप बघतात ना सगळे चेंज होतात आणि इथे वेगवेगळे स्वीटचे शॉप, हारांचे शॉप, स्टॅच्यूचे शॉप लागलेले असतात इकडे. तर मित्रांनो बघू शकता इथून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लाईन चालू होते. आणि ही जे सरळ गल्ली दिसते, आपण तिथून उभा राहून आपण सरळ दर्शन घेतो. तर हाच तो एरिया इकडे बघू शकता. नॉर्मली टायमाला इथे मसालेचे दुकान जास्त असतात आणि गणेशोत्सवामध्ये इकडे स्वीट्स वगैरे जे काय गणपतीसाठी ज्या गोष्टी लागतात त्या इकडे सिम्पली अवेलेबल होऊन जातात. हीच ती गल्ली आहे जिथे लाखो करोडो भक्त येऊन आपलं गणरायाचं दर्शन घेतात. मित्रांनो, आता आपण निघालोय घरी जायला.
आपण snacks वगैरे चिवडा वगैरे घेतलेला आहे, तर घरी जाऊ. तुम्हाला जो काही एरिया होता, स्पाइस एरिया, मच्छी मार्केट आणि गणपतीचं जिथे आगमन असतं लालबागच्या राजाचं, तो एरियासुद्धा तुम्हाला दाखवला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. तसंच आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्कीच बघत राहा Awv abhi'z world.